नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक खूपच महत्त्वाचे अपडेट पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त बारामतीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमामध्ये शरद पवार उपस्थित होते. यावेळेस बोलताना शरद पवार यांनी आरक्षणाबाबत भूमिका घेतली आहे. धनगर आरक्षणासंदर्भात शरद पवारांनी मोठं विधान केलंय. मधोजी शिंदे धनगर आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टात जाणार आहेत, त्याला आम्ही पूर्ण मदत करणार आहोत, असं शरद पवारांनी जाहीर व्यासपीठावरून आश्वासन दिलं आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमातील भाषण संपल्यानंतर शरद पवार पुन्हा व्यासपीठावर आले. भाषण संपल्यानंतर माईकवरून त्यांनी ही घोषणा केली आहे. सुप्रीम कोर्टातील लढण्यासाठी पूर्ण मदत करणार असल्याचं पवारांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, शरद पवार अहिल्याबाई होळकर यांच्या लढ्याबाबत काय म्हणाले ते आपण पाहूया. अहिल्याबाई होळकरांवरही अनेक संकटं आली, पण तेव्हा देखील त्यांनी धैर्य सोडलं नाही. आज धनगर समाज कष्टाळू समाज आहे. देशाच्या स्वातंत्र्यात योगदान मोठं आहे. या बारामतीत स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाली. जगन्नाथ कोकरे त्यासाठीच तुरुंगात गेले होते, असे शरद पवार म्हणाले. त्याचबरोबर शरद पवार असेही म्हणाले की 50 वर्ष राजकारणाने साथ दिली, लोकांनी माझ्या मागे ताकद उभी केली. आज बारामतीत आपण अहिल्याबाई होळकर यांच्या नावाखाली 500 कोटी खर्च करून आपण मेडिकल कॉलेज करत आहोत. अनेक संस्था आपण आज उभ्या करत आहोत, असंही शरद पवार म्हटले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आपल्या धनगर समाजासाठी प्रामाणिकपणे काम करतील का? आपलं मत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.